नमस्कार, my Marathi twenty four by seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात my Marathi twenty four by seven news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि नवरात्रीचे नव दिवस आणि नवव्या दिवसाचा असणारा हा नवदुर्गांचा शोध हा माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून खरं तर सुरू आहे. आणि दररोज आपण असणारी नवदुर्गा ही वेगळ्या पद्धतीने आपण या ठिकाणी शोधून राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, शैक्षणिक या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असणारा असणारा हा दुर्गेचा जो अवतार आहे याचा शोध खरं तर आपण या ठिकाणी घेतोय. आज जर माझ्या पाठीमागे जर पाहाल तर या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा हे स्मारक आणि या स्मारकाच्या समोर साक्षीला ठेवून आपण भेटणार आहोत. खरं तर याला विशेष दुर्गा म्हणूयात आपण, कारण नावच असताना की नवदुर्गा शोधत असताना आज आपल्याला एक वेगळ्या दुर्गेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. वेगळ्या दुर्गेकडनं आपल्याला त्यांची भावना समजून घ्यायची आहे. वेगळ्या दुर् दुर्गेला त्याच्याकडनंच त्यांचा संकल्प शोधून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आज आपण पोहोचलेलो आहोत एका विशेष नवरात्रीची ही चौथी दुर्गा आणि विशेष दुर्गा म्हणून आपण संबोधणार आहोत. यांना जाणून घेऊयात त्यांचा याकडनं परिचय. तुमची ओळख करून द्या.
माझं नाव शोभा दीपक बनसोडे. मी राहायला इथं गुरूंच्या घराच्या तिथे.
कुठं राहतात गुरु? आवाज थोडा मोठा. कुठं राहायला आहे? हा,
इथं अं, आम्रभारत सोसायटीमध्ये.
आम्रपाली सोसायटीमध्ये.
हम्म.
काय आता तुमचं साधारणतः जन्मतारीख काय? वय विचारून आहे, पण जन्मतारीख काय तुमची?
माझा जन्मतारीख म्हणायला गेलं तर सत्तावीस सात दोन हजार दोन.
दोन हजार दोन. शिक्षण काय झालं?
माझं दहावीच झालंय.
दहावी झालं. कुठलं गाव मूळ?
मूळ गाव माझं सोलापूर आहे.
सोलापूर.
सोलापूर.
सोलापूरमध्ये कुठं?
सोलापूरमध्ये केगाव.
आणि घरी कोण कोण असतं मग गावाला?
मा- गावाला तर भर माझे सगळे फॅमिली आहेत, म्हणजे पाहुणे बिवणे आहेत.
फॅमिली, भाऊ भाऊ आई वडील?
आई नाहीये, माझी आई एक्सपायर झाली.
आई नाही, वडील आणि
आई म्हणजे दोन हजार सतरा मध्ये.
आई नाही आता.
आई ब- भाऊ नाही, बहीण आहे मला मोठी.
भाऊ आणि मोठी बहीण आहे तुमची.
मोठी बहीण.
बहीण काय करते?
बहिणीचं लग्न झालं. पहिलं काम करत होती हॉस्पिटलमध्ये, पण आता तिथं जरा झालती भांडणं, त्यामुळे आता तिच्या तिच्या नवऱ्याकडे गेली ती.
लग्न झालं. बर बर ते तिकडे त्यांच्या. आता तुम्ही दोघे जणी आणि वडील असं.
माझी आजी असती, पप्पाची आई असती, मग बघायला कोण नको का आता?
आजी. बर. हा हा. मग अं, आत्ताचा जो पर्यंतचा जो प्रवास आहे हा, म्हणजे शाळेत असल्यापासून लहानपणापासून त्याचा जो हा प्रवास आहे, हा कसा प्रवास केला खरं?
कसं आहे की म्हणजे लहानपणापासूनच मला अशी सवय होती असं राहण्याची, असं बोलण्याची, असं करण्याची.
बर बर.
म्हणजे जसं मला कळत होतं तसं मी करायला लागले. कधी मी लायनरच लावण, कधी लिपस्टिक लावण, मला लय आवडायचं.
म्हणजे एक मुलगा असताना एक मुली ज्या पद्धतीने मेकअप करतात किंवा लिपस्टिक लावणं म्हणा, असं ती एक आवड होती त्यात.
हम्म. आवड होती मला, पण कसं आहे, मम्मीच्या आणि पप्पाच्या भीतीने ते मी करत नव्हते.
हा हा.
थोडस जरी काजळ दिस- दिसलं तरी मम्मी मारायची मला, हातात जे येईन त्यांनी मारायची.
बर.
आणि कसं आहे की पप्पा पप्पा जरा समजून सांगायचे, असं नको करू, तसं नको करू. पण मम्मीचा कडक स्वभाव होता.
हा, पप्पांचा लाड म्हणजे थोडक्यात पप्पांचा लाड होता लाड होता आणि मम्मी मम्मी कडक होती.
हा, पप्पाचा लाड होता थोडा, पण मम्मी जरा कडक होती. आणि बहिणीचं पण जरा वरडायची बिरडायची, मारायची.
बहीण मोठी का छोटी होती?
नाही, ती मोठी, मी लहान.
मोठी होती, म्हणजे मोठ्या बहिणीचा अधिकार असतो तेवढा.
अधिकार असतो. ती मला बोललेली ते अधिकारच असतो ना.
हा हा हा.
तसं पप्पा मला म्हणजे पप्पा चुका सगळ्या झाकून घ्यायचे, पण मम्मी लय मारायची.
हम्म,
आणि नंतर ना मग आठवी नववीला मग मला हॉस्टेलला टाकलं. का तर मी अभ्यास करत नव्ह- नव्हते.
हम्म, हम्म.
परत मी खेळायचे, घरात यायचे नाही. सकाळी गेले की डायरेक्ट संध्याकाळी यायचे.
हा हा.
मग मम्मी लय मारायची. आणि मग मग मम्मीने एक निर्णय घेतला की याला हॉस्टेललाच टाकून देऊया.
बर.
मग मला हॉस्टेलला टाकलं आणि तिथं दोन वर्ष राहिले मी.
हा. हॉस्टेल.
हो, आठवी आणि दहावी. दहावीला डायरेक्ट मी इकडेच आले.
बर.
मी वारली तसं मग हे पाऊल धरलं.
हा. बर. मग आता हे जे अ, आपण त्याच्यासाठी एक शब्द वापरतो किंवा आपण काय म्हणतो की तृतीयपंथी, तर ह्याच्यामध्ये काही प्रकार असतात का?
ह्याच्यामध्ये तृतीय प- पंथीमध्ये एक जेंट्स मध्ये आणि एक लेडीज मध्ये.
बर.
म्हणजे कसं, एक ज्या- तो काय ऑपरेशन करत नाही, म्हणजे देवाला सोडतात ते जोगती.
बर. जोगती.
जोगती.
हा.
आणि दुसरं म्हणजे ते किन्नर ट्रस्ट ते ते असतात बघा ते.
केन. हा. दोन.
हा. आणि तिसरं म्हणजे की मंडलेश्वर, महामंडलेश्वर ते पदवी घेतात ते.
ओके. हा. तिसरा.
शक्यतो मला एवढं तीन माहिती आहे.
तीन. हा. नाही, मग आता ऑपरेशन म्हणतो आपण ते नाही का, आता काही जर लग्न करतात.
हा, करतात ना, त्यांची आवड आहे म्हणल्यावर ते करतात लग्न.
हा. मग तर लग्न करत असताना मग कसं की दोन तृतीयपंथी मध्ये लग्न केलं जातं का वेगळं? आता जसं आपण म्हणतो की बाबा हा हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे ऑपरेशन, असं लग्न केलं जातं, कसं लग्न कसं करतात?
कसं आहे सांगू का तुम्हाला, की काय काय जण आहेत ना, असं ज्याचं प्रेमात पडले की ते असं बघत नाही की हा ह्याचं ऑपरेशन झालंय का नाही झालं, ते बघत नाही.
बर. हा.
असं काय नाही.
मग तो म्हणजे जो रेग्युलर रेग्युलर जो अ, हे आहे, रेग्युलर जो पुरुष म्हणूयात आपण त्याला, रेग्युलर पुरुष आणि तृतीयपंथी असं कधी अ, लग्न झालेलं आहे का? किंवा समाजात असे आहेत?
आहेत ना, भरपूर आहेत.
भरपूर आहेत.
भरपूर आहेत. आता पिंपरी चिंचवड मध्ये एक अं, मागच्या मागच्या वर्षी का याच महिन्यात वाटतं लग्न झालं वाटतं, सामूहिक सोहळ्यामध्ये सगळ्यांची लग्न झाली.
बर. समाज आहे ना. मग आता जर आपण जर पाहिलं तर तृतीयपंथी कुठेतरी एका कानाकोपऱ्यात न राहता ते महाराष्ट्र दलामध्ये पोलीस भरती करतायत, काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत, काही आज जर आपण पाहिलं तर कधी सॉफ्टवेअर कंपन्या ज्या आहेत, M I D C area ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी आहेत.
हा, इंजिनियर आहे.
परंतु त्या पुरुषांकडनं पाहिल्यानंतर आपण म्हणू पण शकत नाही की ही व्यक्ती तृतीयपंथी असावी, पण कालांतराने त्यांचा हावभाव किंवा अगदी काही वेळ गेल्याच्या नंतर मग ते लक्षात येतं, अरे हे तृतीयपंथी आहे बरं का. मग ही जी लोक आज उपजीविका वगैरे करतात, मग त्यांना काही समाजाकडनं त्रास होतो का? असं काही झालंय का किंवा असं काही ऐकायला आहे का, माहितीये का?
नाही. त्यांना काय कसला त्रास आहे आता त्यांना? ते कामाला काम बी करतात, कार्यक्रम बी करतात, घर बी चालवतात आणि आता कसं आहे, टाळी वाजवून मागतात, हे बी करतात.
हा. बरोबर. हा. बरोबर.
पण आम्ही तसं नाही, आम्ही मागतो फक्त.
मग आता
मी म्हणजे कुठं जॉबला नाहीये, काय नाहीये, काय नाही.
हा. मग आता जे जे जॉबला नाहीयेत, जे मागता मागायला जे जातात ते, तर ते काय असं एरिया वगैरे ठरलेला असतो का किंवा तू इथून एवढं करायचं किंवा काय कसं असतं ते मागणे हा प्रकार कसा असतो?
तसं काय नाहीये. तुम्हाला सांगू का, एरिया ठरलेले नसतात.
बर.
म्हणजे काय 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 करतात, या आज या एरियात जायचंय, उद्या त्या एरियात जायचंय.
अच्छा,
हा, ठरलेले नसतात एरिया, नसतात.
असं काही ठरलेलं नसतं. पण अं, हा हा.
पहिले होते, पहिले होते, पण आता ते नाहीये. आता कसं, आता एवढे वाढले ते की दुकानदार बी आता हे म्हणायला लागलेत की किती किती जण येणार, आम्ही किती जणांना देणार.
बरोबर. हा, की मी तेच सांगणार म्हणायचं होतं मला की आता जर समजा एक जर गेला तर आता त्यांना माहितीच नाहीये दुसऱ्याला की बाबा दुसरा कोणतरी आपलं इकडनं गेलेलं आहे म्हणून, मग दुसरे पण तिकडनं जातात. मग त्यावेळेला दुकानदारांकडनं असं येतं ना की अरे किती जणांना हे करायचं, मग अशा वेळेला भावना दुखवली जाते का कुठं?
बोलतात बोलतात, भरपूर जण बोलतात. दुखवली जाते. कसं कोण कोण तर आहे ना असे वरून पैसे टाकतात का आम्ही माणसं नाहीये, आम्हाला काही जगण्याचा अधिकार नाहीये.
हा. हा.
काय काय जण कसे म्हणजे असं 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 हात करून हे करतात. कसं आहे, त्यांचं सगळं ऐकून घ्यायला लागतं आम्हाला.
मग काय या समाजाकडनं काय अपेक्षा आहे की आता जसं आपण म्हणतो की स्त्री आणि पुरुष म्हणजे स्त्री आणि पुरुष तर ते ते म्हणते एक अपेक्षा काय आहे समाजाकडनं आपल्याला, काय तुम्ही समाजाला काय सांगाल की बरेच दिवस मनामध्ये आहे हे कोणाला तरी सांगायचंय मला, पण आजपर्यंत कोणाला सांगावं हे मला कळलंच नाही, पण आज या माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून ती गोष्ट मला आज सांगावीशी वाटते, तर काय असावी ती गोष्ट?
नाही, पण आम्हाला आहे ना सगळ्यांनी ना समजून घेतलं पाहिजे की ना खरंच आपण जसं आपल्या पोरांना मानतो तसं ह्यांना बी मानायला पाहिजे आपण.
समजून घेतलं मानायला.
आ? कसं आहे, जन्मदाते आई, ते आईच असते, पण बाप किती छेडतो, कसं बोलतो बाप, निघून जाऊ घरात, येऊ नको परत.
बरोबर.
तसं माझ्या बापाने केलंच नाही. माझी मम्मी असती ना तर माझं आजचं आहे ना लग्न झालं असतं, मला शिकवत असते आता. मी आता या ह्याच्यात आलेच नसते या क्षेत्रात.
आईची कुठंतरी कमतरता जाणवते तिथे.
येते कधी कधी आठवण येते की किती जरी झालं तरी आई आहे, आईची आईची जागा कोण घेऊ शकत नाही.
आता नव्याने ज्या आता तुम्ही तर पाहिलेलं आहे किंवा अनुभवताय आणि भोगताय, आता नव्याने जर एखाद्या घरामध्ये जर अशी घटना होत असेल, यदा कदाचित एखाद्या घरामध्ये एखादी घटना ही होत असेल, तर त्यांच्या घरच्या पालकांना काय संदेश द्या?
काय नाही, मी सांगेन जसं तुमचं पोरगा आहे तसं तुम्ही स्वीकार करा.
स्वीकारा करा.
कसं आहे, आता आम्ही आहे आम्हाला माहिती आहे, पण तुमच्या पोरांना कसं काय म्हणजे होऊन नका देऊ. आता त्याला वागायचंय, त्याला राहायचंय तसं, मग राहू द्या.
हम्म.
शेवटी तुम्ही जन्म दिलाय त्या पोराला.
बरोबर.
हा, व तुमचं पोरग तुमचंच नाव प- पुढं चालवणार आहे. हा, हेच सांगू शकतो.
समाजाने जर अशी घटना होत असेल तर कुठंतरी त्या मुलाला सावरलं पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे त्या मुलाकडे, आणि त्याला त्याचा जो हक्क आहे, अधिकार आहे
सावरलं पाहिजे. अधिकार आहे आणि जो हक्क आहे तो समाजाने द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे समाजाने.
आता आजकाल लोक म्हणतात की हे आमच्या इथं राहायला नाही पाहिजे.
हा.
आणि कुठं कुठं आहे ना, आम्ही
हम्म.
कुठं कुठं आता रूम शोधतो आम्ही, म्हणजे आमच्यातले जण भरपूर जण रूम शोधतो.
बर.
आम्हाला रूम पण देत नाही काय काय जण.
रूम पण देत नाही.
का तर आम्ही किन्नर आहे, आम्ही अर्धनारी नटेश्वर आहे.
बर.
पण बाकीच्यांना रूम देतात, पण आमच्या सारख्यांना का देत नाही? काय आम्ही पितो, काय आम्ही काय जुगार खेळतो, काय हे करतो ते करतो, का देत नाही आम्हाला रूम? आता आमच्याच गल्लीत अं, दोन तीन जणांना विचारलेलं.
दिली पाहिजे.
माझी मैत्रीण होती, तिला रूम पाहिजे होती, तर अं, बऱ्याच जणांनी नाही नाही म्हणून सांगितलं.
पण काही काही वेळेला जर आपण पाहिलं तर काही असे पण आहेत की दारू पिणं, रस्त्यावर पडणं, कदाचित मग एकामुळे दहा जणांचं नाव खराब
हो हो. कसं आहे तुम्हाला सांगू का, एकामुळे ना सगळ्यांची नाव खराब होत. आता लोक आम्हाला बोलतात की तुम्ही एवढे चांगले राहता, तुम्ही एवढे चांगले राहता, बाकीचे असे का राहतात?
असे का राहतात. हा, गुटखा खाणे,
तोंडात मी विमल ठेवणार, ए मी दारू पिणार, हा हे कशाला पाहिजे?
दारू पिणं. मग अशांना अशांना तुम्ही काय सांगसाल की बाबा माझं वय आता हे आहे आणि मी ह्या वयात आज जे काय गुटखा खाणारे म्हणून, दारू पिणारे म्हणून, त्यांना काय सल्ला राहील की त्यांनी काय केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
त्यांनी त्यांनी राहिलं तर चांगलंच राहायला पाहिजे.
हा,
आ जसं आम्ही राहतो ना तसं त्यांनी बी राहायला पाहिजे.
तर कुठंतरी ती भावना, पाण्याची भावना बदलेल.
चार लोक आहेत म्हणजे लोक कसे बघतात आम्हाला, देवाच्या रूपात बघतात आणि देवाच्या रूपातच आम्हाला काहीतरी चार दोन रुपये देतात.
हो हो, दोन रुपये देतात, बरोबर.
तसंच त्यांनी बी करायला पाहिजे.
ते जर तुम्हाला एखाद्याने दहा रुपये दिले, शंभर रुपये दिले, ते एक एक रुपयाचं नाणं तोंडात दाताखाली घालून तो एक रुपया त्या प्रेमाच्या किंवा एखाद्या आवडलेल्या व्यक्तीला किंवा आवडीच्या व्यक्तीला तो एक रुपया दिला जातो. त्याच्या मागील रहस्य काय?
ह्याच्या मागचं रहस्य म्हणजे आमची लक्ष्मी होती. एक रुपये म्हणजे
मागून कमवलेला आहे.
तो तर असतो. आणि पण कसं आहे, तिन्ही सांजचं म्हणजे रा- देत नाही आम्ही. फक्त दिवसभर तुम्ही कधी बी मागा, एक रुपया दिला ना तर त्यांचं चांगलंच होणार.
मग त्यामागील रहस्य काय? त्या एक रुपया मागचं रहस्य काय?
एक एक रुपये एक रुपया म्हणजे आमची शक्ती आहे त्याच्यात,
देण्यामागचं रहस्य काय? हो.
आमची एवढी शक्ती आहे. एक रुपये म्हणजे आमचा एवढा मोठा आशीर्वाद आहे ना की जोगती किन्नर आमच्या सगळ्यांकडनंच मागतात एक रुपये.
पण काही काही देत नाहीत का बरं?
काय काय देत नाही.
का, का देत नाही? कारण की त्यांना आवडत नाही देणं.
आपल्या जवळची लक्ष्मी दुसऱ्याला आपण
देत देत नाही. उलट द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
आता एखादा जर आपल्या समोर जर आलाच, ताई तुमच्याकडनं मला एक रुपये पाहिजे, तुमचा एक रुपये लक्की असतो मला, तर देत मी देते.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि आणि त्याचं आहे ना काम होतच.
हा ना.
आणि
तर ते दिलेला एक रुपया जो आहे, काही जण देवाऱ्यामध्ये ठेवतात, काही जण याच्यामध्ये ठेवतात, का तो खर्चायचा असतो का काय?
मी नाही नाही एक रुपये देतो ना आम्ही त्यांना.
तो दिलेला एक रुपयाचं काय करायचं असतं? हा.
आम्ही सांगतो की एका लाल कापडा, एवढं लाल कापड घ्यायचं, त्या लाल कापडामध्ये धने टाकायचे, धने, हळदी कुंकू आणि तो एक एक रुपयाचा सिक्का त्याच्यात ठेवायचा आणि थोडेसे अक्षदा टाकायच्या आणि ते कापड बांधायचं आणि ते कापड बांधून तिजोरीत नाहीतर देवापाशी ठेवायचं.
हम्म. धन्यवाद.
आणि जेव्हा लक्ष्मीपूजन येतं तेव्हा एका वाटीत अं, धने घ्यायचे वाटी भरून आणि ते कापड बांधलेलं त्याच्यात ठेवायचं. जेव्हा लक्ष्मीपूजनची आपण पूजा करतो तेव्हा त्याची बी पूजा करायची.
त्याची पूजा झाली. आज खरं तर ह्या माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज संपूर्ण समाज तुम्हाला पाहणार आहे आणि तुमच्या ज्या काही शंका आहेत, ज्या तुमच्या भावना आहेत, आज त्या तुमच्या डोळ्यामध्ये दिसत आहेत की समाजाकडनं जो झालेला त्रास आहे आणि तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करत असताना इतरांच्याही भावना तुम्ही सांगितलेल्या आहेत.
ओके.
आणि
कसं आहे, सगळं आहे ना ते माझ्या गुरूंच्या ह्याच्यावरच पायावरच झाले.
काय तुम कोण गुरु आहेत तुमचे?
माझे मेन गुरु म्हणजे कृष्ण गुरुच आहे आणि मोठे गुरु पण आहेत माझे.
हा हा
आणि कसं आहे, त्यांच्यामुळं मी एवढं वर आले, नाहीतर मी खालीच राहिले असते.
बर. अजून किती किती जण आहेत अजून तुमच्या बरोबरीला किती जण आहेत अजून?
तसे म्हणायला गेले तर अजून आहेत भरपूर जणी आहेत, तिघी चौघी जण,
अंदाज काय आकड्यात, काय आकड्यामध्ये काय सांगू शकतो आपण?
एक पाच सहा जणी आहेत.
पाच सहा जण.
त्यांचे बी शिष्य परिवार आहेत.
अच्छा.
आता पाच सहा जणी तर आहेत आम्ही, त्यांचे शिष्य परिवार धरून म्हणजे आठ नऊ जणी आहे.
एक गोष्ट काय अशी आहे की समाजाकडनं समाजाला सांगायची की तुम्ही मार्गदर्शन म्हणतो आपण त्याला, की एखाद्या जसं आई एखाद्या बाळाला मार्गदर्शन करते तसं आपल्याला समाजाला काय सांगता येईल?
समाजाला इतकंच सांगता येईल की आमच्या लोकांना ना जरा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या my Marathi twenty four by seven news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.